2025च्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसू शकतो. दिल्लीत सरकार स्थापनेचं भाजपचं 26 वर्षाचं स्वप्न यावेळीही पूर्ण होताना दिसत नाही. congress रिकाम्या हाताने राहू शकतं तर आम आदमी पक्ष सलग तिसऱ्यांदा सत्तेत येऊ शकतो. माइंड ब्रिंकच्या एक्झिट पोलमध्ये हा अंदाज लावण्यात आला आहे. दिल्ली विधानसभा निवडणूक 2025 मधील मतदान पूर्ण होताच विविध चॅनल्स आणि सर्वेक्षण संस्थांनी एक्झिट पोलचे अंदाज जाहीर केले आहेत. अनेक एक्झिट पोलचे भाकीत भाजपची झोप उडवून देणारे आहे आणि आम आदमीच्या बाजारात आनंदाची लाट पसरणार आहे. तथापि दिल्ली निवडणूक 2025चे प्रत्यक्ष निकाल 8 फेब्रुवारी रोजी मतमोजणीनंतर निवडणूक आयोगाकडून जाहीर केले जातील. एजन्सी माइंड ब्रिकने त्यांच्या एक्झिट पोलमध्ये असा अंदाज वर्तवला आहे की आम आदमी पक्षाला 44 ते 49 जागा मिळण्याची अपेक्षा आहे, तर भाजपला फक्त 21 ते 25 जागा मिळतील, जे दिल्लीत सरकार स्थापन करण्यासाठी 36 जागांच्या बहुमताच्या आकड्यापासून खूप दूर आहे. आपला भाजपपेक्षा जवळजवळ दुप्पट जागा मिळत असल्याचं दिसून येत आहे. हे एक्झिट पोल इतर एजन्सीप्रमाणे काँग्रेसला एक जागा देत नाहीये. पीपल्स इनसाइट एक्झिट पोलने असा अंदाज लावला आहे की 2025च्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला 25 ते 29 जागा मिळू शकतात, जे बहुमतांच्या आकड्यांपेक्षा खूप मागे आहे. त्याचवेळी भाजपला 40 ते 44 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अशा परिस्थितीत यावेळी दिल्लीत भाजपचं सरकार स्थापन होऊ शकतं, काँग्रेसला एकही जागा जिंकता येत नाही. दिल्ली विधानसभा निवडणूक 2025मध्ये 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 ते संध्याकाळपर्यंत एकाच टप्प्यात सर्व 70 जागांवर 57.70% मतदान झालं. दिल्लीत सर्वाधिक मतदान मुस्तफाबाद मतदारसंघात 66.68% आणि सर्वात कमी मतदान 47.40% करोलबाग मतदारसंघात झालं. दिल्ली निवडणूक 2025 मधील हॉटसीटपैकी नवी दिल्ली, कालकाजी, जंगपुरा, पटपडगंज, करावल नगर, मुस्तफाबाद, ओखला इत्यादी मतदारसंघाच्या निकालांवर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.